तर नमस्कार मित्रांनो, आज खूप मस्त आणि मजेदार जुनी गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. गोष्टीचं नाव आहे मित्रांनो स्वार्थी मांजर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असताल तर पहिलं एक काम करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आता इथून पुढे मी इतक्या बेस्ट आणि एक एक नंबरच्या गोष्टी घेऊन येणार आहे ना की ह्या लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी आणि A to Z लोकांसाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्टी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे. गोष्टीचं नाव आहे स्वार्थी मांजर. एका मांजराने आपल्या मालकाचा आवडता पोपट मारून खाल्ला. तेव्हा मालकाने ते मांजर दिसेल तर मारून टाकीन असे रागाने म्हटले. ते ऐकताच मांजर इतके घाबरले की ह्या प्रसंगातून देवाने आपल्याला वाचवले तर पुढे आपण कोणताही पक्षी कधीही मारून खाणार नाही अशी प्रतिज्ञा केली. थोड्या वेळाने दिवाणखालच्या खिडकीतून एक वटवाघूळ अचानक आत आले. ते पाहून असल्या मोह उत्पन्न झाला. उत्पन्न करणाऱ्या प्रसंगी कोणत्या प्रकारचे वर्तन करावे हा प्रश्न मांजराला पडला. एकीकडे मांजराला भूक लागली होती व दुसरीकडे प्रतिज्ञाभंग होण्याची भीती, अशा पेचात ते सापडले असता काही वेळाने आपली भूक भागविण्याची एक युक्ती त्याला आढळून आली. वटवाघुळाकडे पाहून ते आपल्याशीच म्हणाले, हा पक्षी आहे असं तर मानलं तर केलेल्या प्रतिज्ञेप्रमाणे याला हात लावायचा अधिकार मला नाही. पण याच्या तोंडाचा उंदराच्या तोंडाशी इतका साम्य आहे की याला मारून खाण्याचा अधिकार मला आहे. इतके बोलून त्याने त्या वटवाघळाला खाऊन टाकले. तात्पर्य, स्वार्थ साधण्याची वेळ आली असता लबाड लोक आपली प्रतिज्ञा युक्तीने गुंडाळून ठेवतात. तर मित्रांनो, अशाच नवनवीन जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.